गेल्या अ, काही दिवसापासून या राहता शहरामध्ये असेल, राहता तालुक्यामध्ये असेल, अ, बिबट्यांचा विषय असेल, त्याच्यानंतर अ, वाघाचा विषय बद निघाला होता. त्यानंतर आता जर बघितलं आपण दोन दिवसापूर्वी सिंह आहे, सिंहनी आहे अशी देखील चर्चा या ठिकाणी अ, बाहेर निघाल्या आहेत आणि उद्या साली काही बातम्या देखील यावरती व्हायरल झाल्या, काही व्हिडिओ देखील व्हायरल झाले आहेत. अ, त्यावरती अ, काही पॉझिटिव्ह निगेटिव्ह अशा देखील बातम्या व्हायरल झाल्या होत्या. अ, सदाफळ वस्ती असेल, त्यावरती त्यांनी अ, बिबट्या बघितला होता, अ, सिंह बघितला होता. त्याच्यानंतर तदनंतर जर आपण बघितलं तर पंधराचारी येथे अ, बोटे वस्ती आहे, त्या वस्तीवर देखील अ, प्रत्यक्ष जर सिंह अ, सिंह बघितला असं या ठिकाणी अ, काही बातम्या व्हायरल झाल्या, अ, काही चर्चा देखील अ, या राहता शहरामध्ये व्हायरल झाल्या. आपण अ, ज्या ठिकाणी अ, या सगळ्या गोष्टी घडल्या आहेत त्या स्पॉटवरती आपण आलो आहेत. आम्ही अ, ते फोटो देखील बघितले, त्याचे ठसे देखील बघितले आहेत. मात्र ज्यांनी अ, हा सिंह बघितला असेल, सिंहनी बघितला असेल, ते आपल्यासोबत आहे. आपण त्यांना विचारणार आहोत नेमकं तो प्रकार काय होता, त्यांनी नेमकं त्या ठिकाणी काय बघितलं होतं आणि कधी बघितलं होतं. अ, अशी अ, चर्चा या ठिकाणी व्हायरल झाली होती की अ, तुम्ही अ, सिंह बघितला होता, नेमकं कधी बघितला होता, नेमकं काय होतं ते?
साधारण रात्रीची साडेआठची वेळ असेल. मी अभ्यासिकेमधनं घरी आलो आणि एका मित्राचा फोन आल्यानंतर मी फोनवरती बोलत होतो. अ, घराच्या पटांगणामध्ये मी उभा असताना साधारण दहा पंधरा मिनिटांनंतर मला लाईटच्या उजेडामध्ये रोडवरती अचानक अ, एक मोठा प्राणी दिसला. तो आमची एकमेकाला नजर झाली. साधारण घड्याळातले साधारण पंधरा सेकंद मी त्या गोष्टीचं निरीक्षण केलं, त्या प्राण्याचं निरीक्षण केलं. मला शंभर टक्के अशी खात्री आहे का ती सिंहनी होती आणि ते हुबेहूब ते चित्रण ह्या सगळ्या गोष्टी मी प्रत्यक्ष बघितलं आहे. आणि ही घटना साधारण अ, साडेआठच्या दरम्यानची असेल. आणि त्यानंतर अ, एकमेकांना नजर झाल्यानंतर मी एका जागेवरती स्तब्ध उभा राहिलो. स्तब्ध उभा राहिल्यानंतर मला काही सुचेनासं झालं, नेमकं काय करावं काय नाही. जेव्हा ज्यावेळेस तिने घराच्या बाजूला येण्याचा प्रयत्न केला, दोन पावलं पुढं टाकले, तर त्यावेळेस मात्र मी खूप प्रचंड प्रमाणामध्ये घाबरलो. घाबरल्यानंतर घरामध्ये मोठे बंधूंनी आमच्या थोडंसं पूजा अर्चेचं ते हे अ, मंत्रोच्चार चाललेले होते. त्याचा साऊंडचा आवाज असल्यामुळे माझा आवाज त्यांना पोचला नाही. मी खूप मोठ्या मोठ्याने खूप म, आवाज मोठ्या बंधूंना आवाज देण्याचा मी प्रयत्न केला, माझा आवाज त्यांच्यापर्यंत पोचला गेला नाही. पण शेवटी अ, मी खूप म्हणजे अ, अतिशय अ, ताकदीने मी अ, शेवटची आरोळी मारली मोठ्या भावाला आणि त्यानंतर ते सगळे बाहेर आले. बाहेर आल्यानंतर मी, अ, मी घराच्या घराच्या विरुद्ध दिशेला बाजूला उभं असल्यामुळे मला तोपर्यंत ते चित्र पुन्हा दिसलं नाही का ती नेमकी पटांगणात उभ म्हणजे ती अंगणामध्ये ती सिंहणी उभी आहे की ती गेलेली. मी ज्यावेळेस घराच्या समोरच्या बाजूला आलो तर त्यावेळेस ती तिथे नव्हती. आमच्या माझ्या काकांचं घर तर आमच्या अपोजिट साईडला आहे, घराच्या अपोजिट साईडला आहे. तर त्या रोडवरती तिला मी जाताना बघितलं. मी एकटीने मी एकट्यानेच न बघितलं तर घरामधून माझ्या परिवारातले सर्व सदस्य बाहेर आले. त्यांनी टॉर्च आणली. त्या टॉर्चच्या उजेडामध्ये ते सर्वांनी हा प्रस प्रसंग बघितलाय समोर. तर सर्व म सर्वांना त्या गोष्टींची खात्री पटलेली आहे का ही ही एक सिंहणीच होती.
होय, म्हणजे कशावरून अ, बिबट्याच नव्हता म्हणून, कारण की बिबट्याची चर्चा सगळीकडे चालू आहे आणि अ, तुम्ही सिंहनी म्हणताय आणि अधिकाऱ्यांना पण आम्ही वन अधिकाऱ्यांना पण विचारलं, ते म्हणताय की अ, सिंहनी किंवा सिंह आपल्याकडे असू शकत नाही म्हणून.
दोन दिवसापूर्वी मला ज्यावेळेस लिंक आलेली होती यूट्यूबवरती का एका बागेमध्ये एक सिंहणी आढळलेली, त्या चित्रीकरणामध्ये ती गोष्ट जरा धुसर दिसत होती. त्याच्यावरती मी म्हणजे एवढं फारसा विचार केला नाही, परंतु काल रात्री माझ्याबाबत जी गोष्ट मी घडली तर याच्यावरती मी शंभर टक्के शोर आहे का ती सिंहणीच होती. कारण आत्तापर्यंत बिबट्याचं सुद्धा दर्शन मला ह्या भागामध्ये ह्या घराच्या अवतीभोवती बघायला मिळालेलं आहे. बिबट्याचं वर्णन करायचं जर ठरलं तर त्याच्या अंगावरती ठसे असतात, ते साधारण त्याचा आकार, त्याची शेपटी, त्याच्या शरीराची रचना ह्या गोष्टी माणसाला ताबडतोब लक्षात येतात. परंतु सिंहनी आत्तापर्यंत आपण बरेचसे चित्रीकरणामध्ये बघितलेलं असतं का ती वास्तविक कशी असते, सिंहाचा आयाळ कसा असतो, सिंहनी कशी असते, ह्या गोष्टी आपण इंटरनेटवरती बघितलेल्या असतात. त्याच्यामुळे त्या गोष्टींचे चित्रीकरण आपल्या मनामध्ये फिट होऊन गेलेलं असतं का हिची ही जी शरीर रचना असती हे सी अशी अशा प्रकारची असते. मला हुबेहूब तोच प्राणी, तेच श्वापद, जंगली श्वापद मला समोर बघायला मिळालं आणि माझी शंभर टक्के खात्री पटली का ही एक सिंहामधली मादी ती माझ्या समोर उभी होती आणि ती सिंहनीच होती.
अ, या सगळ्या अ, संदर्भात तुम्ही अ, वन अधिकाऱ्यांना फोन केला होता का, त्यांच्याशी संपर्क साधला का?
हां, आम्ही त्यानंतर संपर्क साधला. त्यानंतर त्यांनी सुरुवातीला या गोष्टीवरती विश्वास ठेवलाच नाही. ते बोलले की तुम्ही बिबट्या बघितला असेल, कारण आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये सिंहाचा वावर हा कुठंच नाही आहे. तर त्यांना आम्ही म्हणजे खात्री पटवण्यास म्हणजे मी माझी बाजू मांडण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केला. तर त्यांनी उलट मला त्यांच्या एका स्टेटमेंटचं मला जरा एका विशेष वाटलं की ते जे बोललं की जर ह्या गोष्टी जर जर चुकीच्या जर आढळल्या आम्हाला तर आम्ही तुमच्यावरती कारवाई करू ह्या सगळ्या गोष्टी. तर ह्या गोष्टींनी मला जरा विशेष वाटलं. परंतु मी एक खात्रीपूर्वक सांगतो तुम्हाला का मी जे बघितलं ती सिंहनीच होती. यावरती मी कुठेही पण तुम्ही मला ह्या गोष्टी सांगण्याचं म्हणजे विचारण्याचं जरी बोलण्याचं जरी मला हे केलं, रिक्वेस्ट जरी केली किंवा काही जरी केलं तरी मी ह्या गोष्टी त्याच पद्धतीने सांगेल की जे मी बघितलं हुबेहूब ते तोच प्रकार होता. सिंहन
अ, कुठेतरी अ, वन अधिकाऱ्याकडून तुमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला होता का? म्हणजे या सगळ्या गोष्टी बघता, या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला, आता तुम्ही बोलताय की अ, त्यांनी सांगितलं की तुमच्यावरती कायदेशीर कारवाई करू तुम्ही जर चुकीचं करत असाल.
स- ह्या गोष्टीचा निश्चितच अ, काल अ, त्यांच्या बोलण्यावरनं मला जरा असं जाणवलं की ते त्यांची बाजू अ, लावून धरण्याचा प्रयत्न करताय किंवा थोडंसं दबाव तंत्रामध्ये बोलण्याचा प्रयत्न करताय. कारण अ, कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता ते डिरेक्टली कारवाईची भाषा करताय क- तर ही गोष्ट मला जरा चुकीची वाटली.
अ, निश्चितच आपण जर या सगळ्या गोष्टीमध्ये जर बघितलं तर अनेक ठिकाणी अशा घटना घडल्या आहेत. कुठेतरी अ, मुलीला उचलून, लहान मुलीला उचलून नेलं, अ, शेळ्या काढल्या आहेत, अ, काहींचे अ, कुत्रे या ठिकाणी नेले आहेत, घरापासून अगदी म्हणजे घराच्या दारा दरवाजापासून या सगळ्या गोष्टी काढल्या आहेत. मात्र या सगळ्या गोष्टींचा जर आपण जर विचार केला तर वन अधिकारी आहेत हे कुठेतरी बेफिकर असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. कुठेतरी अ, या सगळ्या गोष्टीमध्ये अ, ते अ, स्तब्ध नाही या सगळ्या भूमीवरती, म्हणजे कुठेतरी कोणाचा तरी जीव गेल्याशिवाय अ, हे जे वन अधिकारी आहेत ते या ठिकाणी अ, स्वतःला अ, किंवा पिंजरा लावण्याचं काम करत नाही. म्हणजे या सगळ्या गोष्टींमध्ये जर आपण जर बघितलं, आता जर यांनी जर सांगितलं की वन अधिकारी कुठेतरी यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतात, यांच्यावरती अ, कायदेशीर कारवाई करण्याचा प्रयत्न, जर चौकशीचा भाग आहे, तुम्ही या चौकशी करा आणि बघा, त्यानंतर तुम्ही ठरवा नेमकं काय. कारण की यांनी अ, जे आहे हे स्वतःच्या अ, डोळ्यांनी या ठिकाणी सगळं बघितलं आहे, यांनीच नाही तर आजूबाजूच्या लोकांनी देखील हे सगळं बघितलं आहे. मात्र तुम्ही अ, असे कसे या नागरिकांना बोलू शकता? तुमचं काम आहे तुम्ही पिंजरा लावणं, मात्र तुम्ही पिंजरा न लावता नागरिकांना जर तुम्ही धमकी देणार असाल तर ते शंभर टक्के यांच्यावर तर नाही, नागरिकांवरती नाही तर तुमच्यावरती कारवाई केली पाहिजे, तुम्हाला या पदावरून काढले पाहिजे. तुम्ही जर ते बसण्यासाठी नाही, कारण की अ, कुणाचा जरी जीव गेल्यानंतर तुम्ही या सगळ्या गोष्टी करतात. आजही कुठेही आपण जर बघितलं तर पिंजरा लावण्यात आलेलं नाही. अनेक नागरिकांच्या या ठिकाणी समस्या आहेत, अनेक नागरिक आम्हाला कॉल करतात आणि कुठे कुठे जाणार आहे आणि काय करणार आहेत हे या सगळ्या गोष्टीमध्ये जर आहे तर आपण जर प्रत्यक्ष बघितलं या सगळ्या गोष्टीमध्ये हे वन अधिकारी जे आहेत या सगळ्या गोष्टीला ते कारणीभूत आहेत, त्यामुळे या सगळ्या गोष्टी घडत आहेत. हा वेळेवर जर यांनी या सगळ्या गोष्टी जर केल्या असत्या तर या ठिकाणी या गोष्टी घडल्याच नसतात. या सगळ्या गोष्टी संदर्भात अ, माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ आहेत. अ, बापू, आपण जर सगळं बघितलं तर अ, बिबट्या असेल, अ, वाघ असेल, त्याच्यानंतर आता अ, अ, सिंह असेल, या गोष्टी अशा अ, व्हिडिओ बाहेर येतात. यांनी देखील आता प्रत्यक्ष सगळ्या गोष्टी बघितल्यात. मात्र वन अधिकारी कुठेतरी या सगळ्या गोष्टी दाबण्याचा प्रयत्न करतात, यांना अ, कारवाई करतात असं बोल बोलतात या सगळ्या गोष्टी. तुम्ही कसं बघता या सगळ्या गोष्टी?
तसं तर रात्री आता अमोलने घडलेल्या प्रसंगाबद्दल आपल्याला माहिती सर्व दिलेलीच आहे. अमोलचा मला फोन आठ सव्वा आठ वाजता ज्यावेळेस आला, त्याची फोनवर बोलताना माझ्याशी बोलण्याची सुद्धा अ, परिस्थिती एकदम घाबरलेल्या अवस्थेमध्ये तो माझ्याशी बोलत होता आणि बोलत असताना त्याच्या आवाजात थरकापपणा मला हा जाणवत होता आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही तातडीनं इथं या, मी असा असा प्राणी या ठिकाणी बघितलेला आहे आणि निश्चितच तो सिंह आहे हिची मला खात्री आहे. आणि मला अ, पूर्ण विश्वास आहे की अमोल हा अत्यंत हुशार एम पी सीचा अभ्यास करणारा मुलगा आहे. त्याला समोर वाघ आहे, बिबट्या आहे किंवा सिंह आहे हे तर तो ओळखू शकतो. जवळजवळ पंधरा सेकंद त्यांची नजरेला नजर झाल्यानंतर तो अत्यंत घाबरलेल्या अवस्थेमध्ये त्यांनी घरामध्ये आवाज दिला. आवाज दिल्यानंतर घरचे ज्यावेळेस बाहेर आले त्यावेळेस ती सिंहनी असेल किंवा जो सिंह सदृश्य प्राणी जो होता तो जातानाच घरच्यांनी सगळ्यांनी बघितला. आणि हे बघितल्यानंतर ही ज्यावेळेस मला फोन आला त्यावेळेस मी किरण वाबळेला फोन लावला. किरण वाबळेचा फोन त्यावेळेस रिसिव्ह झाला नाही. त्याच्यानंतर मी सतीश भाऊ यांना फोन लावला की दादा अशी अशी प्रसंग पंधरा हजारी इथे घडलेला आहे आणि त्या मुलाचा मला फोन आलेला आहे. त्यांनी तातडीनं माझ्याकडून अमोलचा नंबर घेतला आणि अमोलशी बातचीत केली. त्यांची खात्री झाल्यानंतर त्यांनी त्याच्याशी पूर्ण संभाषण केल्यानंतर त्यांनी मलाही फोन केला की मी त्याच्याशी बोललो, पण शंभर टक्के त्या ठिकाणी सिंह आहे अशी खात्री त्याची आहे आणि त्याच्या बोलण्यावरून माझी सुद्धा खात्री या ठिकाणी झालेली आहे. एवढं सगळं होत असताना वन अधिकाऱ्यांशी ज्यावेळेस संपर्क केला जातो त्यावेळेस वन अधिकारी कुठलाही प्राणी असू द्या, तो सिंह असू द्या, वाघ असू द्या, बिबट्या असू द्या, तो माणसावर अटॅक करीत नाही का? त्याच्यापासून माणसाला भीती होऊ शकत नाही का? तुम्ही सांत्वन करण्याऐवजी, पिंजरा लावण्याऐवजी, त्यांना त्यांची समजूत काढण्याऐवजी तुम्ही सांगतात आपल्या महाराष्ट्रामध्ये सिंह नाही, हे नाही, हे हे सर्वसामान्य जनतेला सांगून उपयोग नाही. आणि वरून त्यांचं त्यांना धीर देण्याऐवजी तुम्ही सांगतात की तुमच्यावर आम्ही कारवाई करू जर समजा तो सिंह नसला तर. आता त्या वन अधिकाऱ्यांना मला सांगणे, तुम्ही तो प्राणी धरून आणणार आहे का? तो तो प्राणी दाखवणार आहे का? हा प्राणी होता का हा प्राणी होता? हा, हे कशावरून तुम्ही सिद्ध करू शकता? प्रत्यक्षदर्शी तुम्ही नसताना तुमच्याबरोबर संपर्क केल्यानंतर तुम्ही आल्यानंतर तुम्ही त्या घराची सांत्वन करण्याऐवजी अशा पद्धतीने भाषा वापरतात, हे अत्यंत चुकीचं आहे. हे विसरू नका की मागच्या वेळेस सुद्धा सन्माननीय नामदार विखे विखे पाटील साहेबांची मीटिंग झाल्यानंतर तुमच्यावर त्या ठिकाणी ताशेरे वाढण्यात आलेले होते. तुम्ही कुठेही तक्रार केल्यानंतर पिंजरे हे लावती नाही, आमच्याकडे तीनच पिंजरे आहे, आमच्याकडे दोनच पिंजरे आहेत आणि आम्ही कसे आणायचे, गाडी पाठवा, घेऊन या, शेळी बांधा, म्हणजे शेळी आमचीच बांधायची, पिंजरा आम्हीच आणायचा, सगळं आम्हीच करायचं, मग तुम्ही काय करणार? तुमची जी ड्युटी आहे या ड्युटीमध्ये मग तुम्ही काय करणार? सगळं जनतेकडूनच करून घेणार का? अशा प्रकारे बोलणारे जे उद्धटपणे बोलणारे जे अधिकारी असतील यांना या ठिकाणी उच्च अधिकाऱ्यांनी किंवा यांनी त्यांना समज दिला पाहिजे. ही गोष्ट आम्ही नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निदर्शनास आणि तुमचं बोलणं हे त्यांना आज आम्ही सकाळी सांगितलेलं आहे. उच्च ती कारवाई ते करणार आहेत असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे आणि मला सांगितलं की दोनच दिवसाच्या आत त्या ठिकाणी पिंजरे बसवण्यात येतील, एवढं आश्वासन आज साहेबांनी मला सकाळी कार्यक्रमामध्ये दिलेलं आहे.
अ, निश्चितच अ, या सगळ्या गोष्टीमध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील जे आहेत, अ, या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी देखील या सगळ्या गोष्टींची अ, दखल घेतलेली आहे आणि त्यांनी अ, पिंजरा लावण्याचं दोन दिवसाचं असं आश्वासन दिलं आहे. अ, विरेश बोटे आहेत आपल्या या सगळ्या गोष्टीमध्ये आपण जर बघितलं तर अ, अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा अ, कुठेतरी बघायला मिळतो का?
शंभर टक्के निष्काळजीपणा अधिकाऱ्यांचा आहेच. याच्या मागचं कारण असं की या ठिकाणी आपल्या राहता परिसरात किंवा तालुक्यात पाहिले गेलं तर बिबटे असतील, वाघ असतील, आणि काही वाघ पाहिला, काही बिबटे पाहिले. आता तर सिंह पणच्या सिंहाच्या पाण्याच्या पण दोन घटना आपल्या समोरच आहेत. तर यामागं वन विभागाचे जे अधिकारी आहेत यांचा शंभर टक्के निष्काळजीपणा असा आहे की आज पिंजरे लावण्याच्या बाबतीत त्यांचा खूप हलगर्जीपणा आहे. एकतर शेतकरी हा खूप अडचणीत आलेला आहेत आणि शेतवस्तीवरच हे बिबटे, वाघ, हिंस्र प्राणी असतात. आणि त्यातल्या त्यात हे वन अधिकाऱ्यांचं म्हणणं काय असतं का शेतकऱ्यांनी जाणे, त्यांचं स्वतःचं साधन करणे वाढोतरी, ते पिंजरे घेऊन येणे, पिंजरे लावणे, ते पिंजरे जे शेळी बोकड काय ठेवायचं ते पण शेतकऱ्यांनीच पाहणे. पण वन अधिकारी काय करतात, फक्त येऊन देखरेख करता का? हे पकडायचं काम शेतकऱ्यांचं नाही ना, वन अधिकाऱ्यांचं आहे ना. यांनी याच्यावर येऊन व्यवस्थित लक्ष देऊन योग्य त्या उपाययोजना केल्या पाहिजे आणि वन विभागाच्या खर्चाने केल्या पाहिजे. कारण का महाराष्ट्र शासन असन, केंद्र शासन असन, वन विभागावर हे खूप मोठा खर्च करते, हजारो कोटी रुपये जास्त बजेट आहेत. त्यांना पगार शासन कशाचा देतं वन वन अधिकाऱ्यांना?
नाही, नेमकं याच्यावर अ, काय कारवाई झाली पाहिजे या सगळ्या गोष्टींमध्ये काय होईल?
त्या गोष्टीवर एवढंच आहे, ही सगळी जबाबदारी वन विभागाची आहे. हे वन्य प्राणी जे लोकवस्तीत येत आहेत आज, हे कशामुळे येतात की वन विभागाने त्याची काळजी घेणे, जे पिंजरे लावायचे ते प्राणी पकडायचे, कुठं नेऊन सोडायचे, ही सगळी जबाबदारी असेल ती वन विभागाची आहे. शेतकऱ्यांना याच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे. आज ह्याच वस्तीवरचं उदाहरण घ्या, चार शाळा गेल्या, चार शाळा खाल्ल्या, मग बिबट्यांनी खाल्ल्या का वाघांनी खाल्ल्या का सिंहाने, आता काही माहीत नाही. बिबट्याचं काही काही अनेक वेळेस दर्शन झाले आहेत, वाघ पण अनेक लोकांचं म्हणणं आहे त्यांनी वाघ पाहिला. आता अमोल भाऊंनी जसं सिंह पाहिला, सदाफळ वस्तीवर पण सिंहाचं दर्शन झालं, याला जबाबदार कोण? वन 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 विभागाच आहे ना.
अ, निश्चितच आपण या सगळ्या गोष्टी जर बघितलं तर अ, अ, आपण अ, या सगळ्या गोष्टींमध्ये बघितलं तर आपण देखील अ, घरी होता या सगळ्या गोष्टी आपण जर बघितल्या असेल आणि अ, या सगळ्या गोष्टींमध्ये जर आपण या अ, अनेक नागरिकांकडून आपण अ, या सगळ्या घरच्यांकडून आपण माहिती घेतलेल्या आहेत की अ, कुठेतरी या सगळ्या गोष्टींमध्ये हलगर्जीपणा जो आहे तो वन अधिकाऱ्याचा आहे, त्यांचं काम चौकशी करण्याचं आहे, त्यांनी चौकशी या ठिकाणी केलेली नाहीये आणि फक्त वरच्यावर या सगळ्या नागरिकांना अ, सांगण्याचा ते प्रयत्न करतात की तुम्ही बिबट्या बघितलेला आहे आणि या ठिकाणी सी ए नाहीये. मी देखील अ, वन अधिकाऱ्यांना अ, या या गोष्टीवरती संपर्क साधला होता, फोनद्वारे माहिती मिळवली होती, मात्र त्यांनी पण मला सांगितलं की व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं, ते भीतीचं वातावरण तयार करू नका, व्हिडिओ व्हायरल करू नका. मात्र या सगळ्या गोष्टींकडे जर बघितलं आपण तर तुम्ही या प्रत्यक्ष तुम्ही जर बघितलं असेल तर नेमकं काय आहे आणि जर या ठिकाणी जर प्रत्यक्ष जर या ठिकाणी सांगताय की या ठिकाणी आम्ही सीएस बघितला आहे तर बिबट्या नव्हता तो, तर तुम्ही कोणत्या अर्थाने या सगळ्या गोष्टींना अ, सांगताय की या ठिकाणी बिबट्याच होता, सीए नव्हता आणि त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई होता? या सगळ्या जर गोष्टीचा जर विचार केला तर या वन अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणा आहे. तुम्ही अ, नागरिकांची अशी मागणी की लवकरात लवकर यावरती पिंजरा बसवा. आणि त्यानंतर नंतर बघितलं तर नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील सांगितले दोन दिवसामध्ये आपण या सगळ्यावरती अ, अ, आपण अ, बघणार आहोत आणि द- या सगळ्या अ, पिंजरा देखील लावणार आहोत असं देखील नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वती सांगण्यात आले. जर या सगळ्या गोष्टी जर झाल्या नाहीत तर या वन अधिकाऱ्यांवरती कुठल्या प्र- कोणत्या प्रकारची कारवाई होणार याकडे सगळ्या नागरिकांचे लक्ष असणार आहे. News सेव्हन्टीन साठी अजय जाधव, राहता.
नाही नाही ते मल्लिकचा फोन आला केलेला म्हणजे त्यांनी.